नमस्कार, Vishwa Vishal NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर धाराशिव जिल्हा परिषदेचा निकाल लागून एक 4 ते 5 दिवस उलटलेले आहेत, तरी अजूनही धाराशिव जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कोण हे सर्वसामान्यांना प्रश्न पडत आहे. तर आपल्याबरोबर काही बोलण्यासाठी आहेत, आपण त्यांना विचारूयात. काय सांगाल तुम्ही, धाराशिव जिल्हा परिषदेचा अध्यक्ष जे आहेत त्यांची निवड अजून झालेली नाही, काय काम खोळंबले असं वाटतं तुम्हाला?
काय शासनाचं कारभार व्यवस्थित नाही. हा. कोणीकडून त्यांचं सीट बसवायचं चाललं असते. हा, त्यासाठी ते आज उद्या आज उद्या करायला असते.
कोण होईल वाटतं अध्यक्ष?
काय बीजेपीचा होईल, दुसरं कोण होणार?
बर, काय अपेक्षा आहेत नवीन अध्यक्षाकडनं?
काय गावचा विकास, शहराचा विकास, बाकी रोड, रस्ते, पाणी, लाईट, याच्या व्यतिरिक्त आपण काय मागणार आहोत? आता ती शासनावर अवलंबून आहे. शासनाने जर प्रगती केली तर ही समस्या सुटू पण शकते. पण कायमस्वरूपी ते त्याच्यावर कुठलाच तोडगा काढत नाही, असं आहे शासनाचं. कायमस्वरूपी जर अन्न, पाणी, ही जर लाईट ह्याचे जर सुरक्षा मिटविले समजा प्रश्न, तर म्हणजे पुढं वाटचाल करता येईल. पण ह्याच्यात अशी अडकलेली आहे, ते कॉन्ट्रॅक्ट व्यवस्थित नसतंय. तीच रस्ते उकडणार, तीच पुढं कॉन्ट्रॅक्ट त्यांनाच मिळणार, दोन नंबरचा धंदा होणार. फक्त त्यांची जी ही आहे ती जगावण्याचा धंदा, बाकी ग्रामीणसाठी काय नाही.
सर्वसामान्यांसाठी काय नाही.
काय नाही, काय नाही.
मग अध्यक्ष कुणी का होईना, काय ते?
काय नाही, काय नाही. कुणी जरी आलं तर शेवटी तीच आहे. हा. शेतकऱ्याचा प्रश्न नाही मार्गी लागणार. पुन्हा शिवरस्त्याचं ती तसंच आहे, फक्त आम्ही करतोय, काय सुद्धा नाही, कुठलं काय केलं नाही आम्ही.
इकडं आजोबा आहेत, आजोबांना विचारूयात आपण. काय सांगाल, जिल्हा परिषदेच्या निवडणुका झालेल्या आहेत, अध्यक्ष अजूनही विराजमान झालेले नाहीत, काय वाटतं आपल्याला आणि आपल्या अध्यक्षाकडनं काय अपेक्षा आहेत?
काय माऊली कळत नाही आम्हाला ते तसलं काय आम्ही काही विचार यातलं काहीच कळणार नाही आम्हाला, काय यातलं कळतंय मग?
नाही, मला विचारायचं की तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला काय वाटायला, काय आता आमचं काय कळायसारखं राहिलं?
तुम्ही काय सांगाल? काय सांगाल तुम्ही, अध्यक्षपद वरती अजूनही विराजमान कोण झालेलं नाही, काय वाटतं आपल्याला?
काय राज्यात बरोबर करत नाही तर काय वाटतं, अध्यक्ष करून तर काय करावं? कोणते काम झालते ग्रामीण भागात?
कोणती काम व्हायला पाहिजे असं वाटतं आपल्याला?
पाणी काय ते देणे घेणे हे आहे ती त्याच्या बाबतीत काहीच नाही, शेतकऱ्याला तर काहीच नाही.
काय सांगाल, अध्यक्ष पदावरती विराजमान झाल्यानंतर त्या अध्यक्षाकडनं काय अपेक्षा आहेत आपल्या?
आता आजच काय जिल्हा परिषदचं इलेक्शन झालेलं आहे, त्याच्या अगोदर बी झालेले आहेत, त्याच्या अगोदर आले म्हणजे अध्यक्षपद भूषवलेले आहेत, परंतु ग्रामीण भागाकडे त्यांचं लक्ष नाही. आणि जी कुठे रस्ते नाही, वीज नाही, पाण्याचे प्रश्न आहेत ते तीच गंभीर आहेत. आमच्या गावाला तर एक वर्ष असं नाही की ज्या वर्षी अधिग्रहण झालं नाही. मी अनसुर्याचा प्रॉपर राहणार आहे, प्रत्येक वर्षी अधिग्रहण करावं लागते. मग साधं मूलभूत पाण्याची गरज देखील भागवू शकली नाही, तरी होणाऱ्या अध्यक्ष कोण तर काय अपेक्षा बाळगावी आम्ही?
आपल्याला आपण त्याच त्याच समस्यावरती निवडणूक लढवली जाते असं आपल्याला वाटतं का?
मग काय दुसऱ्या समस्या नसतात ना का? ग्रामीण जनतेला काय प्रश्न, रस्ता पाहिजे, वीज पाहिजे आणि पाणी पाहिजे. आणि ह्याच प्रश्नासाठी लोक झगडतात आणि हीच आश्वासनं इथे आम्हाला दिली जातात आणि ते आश्वासनं कधीच आमची पूर्ण झालेली नाही.
स्वप्न पूर्ण होत नाहीत.
आज देशाला 70 वर्ष स्वतंत्र होऊन झाली, 73 वर्ष आपण साजरा केला. आणखीन आमच्या गावामध्ये शिक्षणाला जाण्यासाठी बसची सुविधा सुद्धा उपलब्ध नाही.
बस पण नाही.
बस पण नाही, आणखीन आमच्या गावाला बस पण येत नाही. मग आम्ही काय जनतेच्या म्हणजे जनतेने अपेक्षा या नेतेकडून बाळगाव्या? कारण आज आमच्यातला विद्यार्थी जर शाळेत जायचा म्हणलं तर त्याला 5-6 किलोमीटर पाठीवर दप्तर घेऊन दुसऱ्या गावाला जावं लागतं आणि तिथून एसटीनं उस्मानाबादला शाळेला जावं लागतं.
जिल्हा परिषद अध्यक्ष अजूनही निवडला गेलेला नाही आणि बरेच वर्ष झालं जिल्हा परिषद अध्यक्ष सुद्धा नव्हता, तर काय अपेक्षा आहे तुमच्याकडनं जिल्हा परिषद अध्यक्षाकडनं?
आता आम्ही मतदारांनी तर मतदान देऊन निवडून आणलंय मतदान करून. आता ते त्यांच्या लेवलचा विषय आहे, कोण करायचं कोणी निवडायचं त्यांचे त्यांनी.
नवीन अध्यक्षाकडनं काय अपेक्षा आहेत तुमच्या?
का आमच्याकडे बावीकडे जाणारा येणारा रस्ता किती वर्ष झाला दुरुस्तच नाही, जायला यालाच येत नाही, कसलंच जायला येत नाही. आम्ही जरी त्या बी पक्षाचा असलो तर शेवटी आमची हेळसांड काय होते. आता इथून इकडे तुम्ही जाताना बघा कसा रस्ता, कारखान्याकडे जाताना
रस्ता होणं अपेक्षित आहे.
रस्ता होणं अपेक्षित आहे.
तुम्ही काय सांगाल, अध्यक्ष अजूनही निवडलेला नाही, कोण अध्यक्ष होणार हे पण निश्चित नाही, तर तुमच्या अध्यक्षाकडनं काय अपेक्षा आहे?
काय रोडच्याच मूलभूत काय पाणी नाही, वीज नीट नाही.
आपला देश स्वतंत्र होऊन 70 वर्ष झालं, पण ह्याच समस्या अजून पण भेडसावत आहेत आपल्याला. कुठं दुर्दैव आहे असं वाटतं आपल्याला?
नक्कीच, नक्की वाटतंय.
काय सांगाल अध्यक्षाला होणाऱ्या?
काय नाही, लोकांची कामे करावी, रोडची असतील, पुन्हा काय शेती करायचे डीपीचा प्रश्न असतील, विम्याचा प्रश्न असेल, हे मार्गी लावावं त्यांनी.
तुम्ही काय सांगाल? तर ग्रामीण भागातल्या वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत, रस्ता, पाणी, वीज या समस्या भेडसावताना दिसत आहेत. इकडं चहा घेत आहेत काही गावकरी, त्यांच्याशी देखील संवाद साधूयात आपण. काय सांगाल, नवीन जिल्हा परिषद अध्यक्ष जे आहेत ते लवकरच विराजमान होतील अशा अपेक्षा आहे. अजून पण अध्यक्ष निवडले गेलेले नाहीत, तर या अध्यक्षाकडनं आपल्या काय अपेक्षा आहेत?
अध्यक्षाकडनं अपेक्षा म्हणलं तर काय नाही, रस्ते व पाणी, गावाच्या म्हणजे सुधारणा, दुसरं काय.
किती वर्ष याच मुद्द्यावरती निवडणुका लढवायच्या आणि जिंकायच्या, असं काय वाटतं तुम्हाला याच्यावर?
आणि खूप खूप वर्ष झालं ह्याच मुद्दा, ह्याच्या पुढे काय मुद्दा सरकाना झालाय. अध्यक्ष म्हणजे कुणी बी झालं तरी ते मुद्दे ती मागच राहिले, मेन मुद्दे मागच आहेत, पाठीमागच आहेत.
सर्वसामान्य जनतेची फसवणूक केली जाते असं आपल्याला वाटतं का?
नाही, आता तसं सर्वसामान्य जनतेची फसवणूक म्हणता येणार नाही,
कारण तेच ते मुद्दे आहेत.
तेच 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 मुद्दे आहेत, वर्षानुवर्षे तेच मुद्दे आहेत. रस्ते, पाणी, वीज, लाईट, तेच मुद्दे आहेत.
याच्या पुढे कधी जाणार आपण?
त्याच्या आता तेच माहित नाही ना ते कधी <laughs> हेच पूर्ण होईना ना रस्ते, तेच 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 तेच, तेरण्याचं पाणी, ह्याचं पाणी, त्याचं पाणी, 21 TMC पाणी, म्हणजे हेच मुद्दे आहेत आणखीन सध्या.
काय सांगाल तुम्ही, काय वाटतं तुम्हाला नवीन अध्यक्षाकडनं काय अपेक्षा आहेत आपल्या?
जिल्ह्याचा विकास व्हावा, सर्वसामान्य माणूस जो आहे त्याचा विकास झाला पाहिजे. नेत्याचा, पुढाऱ्याचा, ह्याचा त्याचा, आपलाच नातेवाईक यांचा विकास न होता जो खालच्या तळातला माणूस आहे, तळागाळातला माणूस आहे, त्याचा विकास झाला पाहिजे.
सर्वसामान्य माणूस
म्हणजे नेते मंडळीचाच विकास होतोय असं आपल्याला वाटतं?
सगळे सगळे बघा की बंगले, गाड्या, घोड्या कसं कुठून येतात पैसे, कुठून येतात पैसे, काय काम करते ती, कामं काय करते ती, पगारी किती आहे, उत्पन्न किती आहे, ह्यांचेच कारखाने कसे होतात.
यांना भत्ते किती आहेत, पगारी किती आहेत,
एक सर्वसामान्य माणूस असेल त्याचं का नाही होत, तो कोट्याधीश का नाही होत, तो तर तिथेच राहतो. विकास करायचा तर सर्वसामान्याचा आधी झाला पाहिजे, तळागाळातला विकास. तर असा अध्यक्ष धाराशिव जिल्ह्याला भेटला पाहिजे.
काय कोणत्या कोणत्या गोष्टीचा विकास होणं गरजेचं आहे असं आपल्याला वाटतं ग्रामीण भागामध्ये?
ग्रामीण भागामध्ये आरोग्याची समस्या आहे, रस्ते आहेत, लाईटची भयंकर शेतकऱ्याला रात्री शेतामध्ये जावं लागतंय, सोलार पंप 6-6 महिने वर्ष वर्ष वेटिंग आहे, तर शेतकऱ्याने काय करायचं, कुणाकडे जायचं? म्हणजे पैसे भरून घेतात, पंप लावत नाहीत, शेतकऱ्याला वेटिंगवरती ठेवतात. जसं पूर्वीच्या आधीच्या सरकारमध्ये जैन इरिगेशनचं घेतलं ड्रिपचं किंवा स्प्रिंकलर, त्याला ताबडतोब सबसिडी भेटत होती. आता 2-2 वर्ष सबसिडी भेटत नाही, त्याला अप्रुव्हल येत नाही. हे सगळ्या गोष्टी बदलल्या पाहिजे.
इथं तरुण आहेत, तुम्ही काय सांगाल, तुमच्या काय अपेक्षा आहेत अध्यक्षाकडनं, होणाऱ्या अध्यक्षाकडनं?
माझ्याकडनं अपेक्षा आहे की जे रस्ते आहेत गावातले ते व्यवस्थित करावे, नाल्या, रस्ते. त्यानंतर मी एक विद्यार्थी आहे, माझी अपेक्षा आहे की जे शाळकरी मुलं आहेत त्यांच्यासाठी शाळा, कॉलेज जे काही आहे ते डेव्हलपमेंट स्ट्रक्चर आहे ते डेव्हलपमेंट करावे. किती दिवस आपण पत्रे शेडमध्ये वगैरे शाळा घेणार आहेत किंवा ग्रामपंचायतच्या शाळा आहेत, पंचायत समितीच्या शाळा आहेत, त्या किती दिवस तुम्ही साध्या पद्धतीने ठेवणार आहेत? आपण आता वाढत्या युगामध्ये आहेत, आपल्याला तसंच वाढावं लागेल. आपल्याला अश्मयुगामध्ये तर जायचं नाही, आपल्याला भविष्यामध्ये जायचंय. किती किती दिवस आपण त्याच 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 गोष्टी हे करणार आहे?
म्हणजे रस्ता, पाणी आणि वीज याच्यावरच राजकारण.
राजकारण तिथेच आहे, दुसरीकडे जायचंच नाही. म्हणजे लहान लेकराला प्रत्येक वेळेस आलं की चॉकलेट द्यायचं आणि तेवढं शांत करायचं. पुढच्या वेळेस घरी आलं की चॉकलेट द्यायचं, तेवढ्यावर शांत करायचं.
परिषदेचा अध्यक्ष आता नवीन विराजमान होणार आहे, त्यांच्याकडे काय अपेक्षा आहेत आपल्या?
अध्यक्षाचा काही विषय नाही बरं का, कोणाचाही हो जा, पण धाराशिववर मार्केटिंग नाही, सूत मिलचा नाही, कच्च्या मालाचा पक्का माल डाळ मिलचा विषय नाही, तुमचं टिना मिल ही जर झालं तर शेतकऱ्याचा माल इथं गेल्यानंतर योग्य भावानं होईल, तेव्हा दळण वाढल. आलं लक्षात? लातूरला गेल्यावर कसं स्टार्टर पत्रा काय बी हरे वस्तू आणतो कोण हजारात, तर उस्मानाची इथली मार्केट सुधारलं नाही, हीच नाही परंपरा लपल्याने अध्यक्षानं काय होणार आहे, कोणता बी अध्यक्ष झाला तर.
आपल्या अपेक्षा?
अलग ही मार्केटिंग सुधारलं पाहिजे हो. तेव्हा शिकलेले सुशिक्षित मुलं कुठं तर कामाला लागतील, व्यवसायात पडतील, नोकरीचीच काय गरज आहे? अलग लक्ष. फुटलेलं तळ 5 वर्ष तोंड बुजलेलं नाही इथलं, हे इथलं गाव कोणचा तर पक्ष असला तर काय उपयोग आहे?
तर सर्वसामान्य जनतेला अध्यक्ष कुणीही झाला तर काही फरक पडणार नाही असं सर्वसामान्य जनतेचं मत आपल्याला दिसून येत आहे. Vishwa Vishal NEWS साठी मी विशाल जगदाळे, धाराशिव.